मला खाणार नाही ना काय नाही मी, तुमचं तुम्ही खावा. तुला असं जर तुडवेल पूजा, पायाखाली घालून कुत्र्यागत मारेल तुला. दलिंदर कुठली, बघवत नाही काय सुद्धा. नाश्ता करावा म्हणून बसायच लागलोय तवर तर बडबड बडबड अशी बोलती कुत्री कुठली, मार डोक्यात बसती. दरवाजा आदळला, मागपर्यंत पूर्ण जात नाही ना, गॅप आहे त्यामुळं आदळतंय. नाश्ता करावा म्हणलं एकतर तिथं काय होते, तो माणूस बडबड करायला लागतोय आणि तो बडबड करायला लागला की नाश्ता पण करू वाटत नाही. मग मी गेलतो दाढी करायला. काय व्हायला लागले, मग बरं वाटेना, तोंडातलं आलंय आणि ती दाढी पण मला असं चेहऱ्यावरती वज झाल्यासारखं वाटायले. तिथं कामावर त्या माणसाची किरकिरी असते, नरड्याखाली घास जात नाही सुखानं. म्हणून म्हणलं काय तर पटकन इथं नाश्ता करावा मी. तवर बडबड बडबड करायला लागली. स्टार्टर तर चालू करून मीच गेलतो बोर, पाणी फक्त पाईप हातात होता तिच्या. सकाळी उठून दळण सगळं निवडून काढलं, दळण नीट केलं, परत ते दळाया दिलं, सगळं तर मीच केलोय. आता काय तिला कामात मदत काय तिचं काय ते माझं फक्त आता धुनी भांडीच करायचं राहिलंय. मदत करत नाहीत, मदत करत नाही, काय करू मी? आणि बोलती तर असं ती, तिचे शब्द ते ऐकून असं तोंड फुड वाटतंय, असे शब्द असतात तिचे. निवांत फिरून आलात म्हणा. संध्याकाळी पण काय होतंय, उशिरा कामावरून आल्यानंतर मग एकदम थकवा आलेला असतोय, मग जाऊ वाटत नाही, म्हणून मी जाऊन दाढी करून आलो. आणि आलोयच तवर मी जातोयच घरात नाश्ता करावा म्हणून, तवर तर समोर किरकिर. असं पण माझं लय वजन वाढायलंय, त्यापेक्षा मी खाणारच नाही काही दिवस, असा उपवासच करणार आहे, म्हणजे वजन तरी कमी होईल माझं. त्रिशाला आंघोळ घालून तिचे कपडे वगैरे घालून गेलतो, मग तिनं पाईप दिला वाटतं तिच्या हातात, भिजली पोरगी.
काय काय करणार आहे मी तर? तिथं पण दिवसभर काम करताना एक वाडा येचत नाही ना काय नाही, सगळं वाडा गोळा करायचं, माझे पात तोडून मोळ्या बांधायच्या. दुसऱ्या बाया नवऱ्याच्या पण पाताच्या मोळ्या बांधतात. पण म्हणलं जाऊ दे, मी माझं मी करतो मनानच. परत वाडा दोन दोन तीन तीन बिंड एकटं काढतो मी, जमा करतो, वाकून वाकून सगळं जाऊ द्या. जेवताना पण जेवत नाही पटापटा, खात नाही पित नाही, अशी बोलत गप्पा मारत राहते. निवांत सोडणार, पुन्हा स्वाक्ष घालणार. ते लोक बडबडतात मग अर्धा अर्धा तास पातीला लागत नाहीत म्हणून. काय करते, निवांत जेवण फिवण झालं मग सॉक्स घालणं, बूट घालणं, पुन्हा शर्ट घालणं, ते कामाचे कपडे बदलणं, पुन्हा हळू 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 मग तो माणूस ओरडतो. मग मला कसं बोलल्याला नाही पटत. पटपट आपलं आपलं खायचं प्यायचं, मस्तपैकी तयार व्हायचं, निघायचं कोयतं घेऊन. तिला बघवतच नाही मी खाल्लो पेलेलो. सकाळपासनं म्हणतोय मी, रात्री मी जेवलो नाही म्हणून मला भूक लय लागली, भूक लय लागली. थोडंसंच खाल्लेलं रात्री मी, तोंडातलं आलंय मला काही खाऊच वाटेना म्हणून मी थोडंसंच खाल्लेलं, भूक लागली मला म्हणून मी नाश्ता करायला जात होतो. तेव्हा एकदा आडवा आलं मध्येच. आता पण जातोयच मध्ये पाय टाकलाय. दुकानाला गेलतो मी, तिथंच दुकान आहे, म्हणजे किराणा दुकानाला गेलतो, तिथंच दाढीचं कटिंगचं दुकान आहे. मग तिथं काय गर्दी नव्हती ना काहीच नव्हतं, तो पोरगा बसलेला होता म्हणून मी दाढी करायला बसलो. काय ना काय, काय ना काय निमतच काढते भांडणं काढायला. घरातल्या माणसांसोबत नीट राहू वाटत नाही तिला. त्रिशाला मार, पोरांना मार, लय डोक्यात जाती पण गटकन गिळावं लागते. कुठे तर निघून जाणार आहे मी. मग कळल माझी किंमत काय आहे ती. कुठे गेलो तर तिथं पण सुखानं राहू देत नाहीत, लेकरांजवळ फोन देऊ देऊन रडू रडून बोलवतात. स्वयंपाक पाणी करते, सगळेच करतात की काय जगावेगळी करते काय किरकिरी करायला, लय कामाची.
काल 1 किलोमीटर वाडाच बिंड ते डोक्यावर असं घेऊन आलो मी. छाती दुखायला माझ्या, पण बोलले नाही, टाका तिथं मी आणते म्हणून. दोन बिंड एकावर एक बिंड उचलून आणलं ते. खांद्यावर असं घेता येत नव्हतं, डोक्यावर घेतलं. दोन बिंड ते वाड्याचे, एकावर एक पिंडी होती. 1 किलोमीटर तर पिकअप असेल एवढं लांब ते, तेवढं वज घेऊन आलो मी. पण माझ्या छाती दुखायला लागलं ते बिंड टाकल्या टाकल्या मी असा गपमनी खाली बसलो. तिथं एक तांब्यावर पाणी प्यायला बसून, पण बोलली नाही द्या एक फेकून खाली म्हणून. असली काम कोण करतंय? मीच करतो की. घर सगळं स्वच्छ केलं, बिछाना जमा केला, आंघोळ करून परत देवपूजा करून ते दळण पूर्ण व्यवस्थित केलं. एवढं करून नंतर जाऊन मी करून आलोय आणि खायला बसतोय तर समोरून किरकिर. म्हणजे सुखाचा घास खाऊ द्यायचा नाही ह्यांना. बघवत नाही तिला, दुसरं काय नाही. हे तोंडातलं आलंय आतून सगळं, असं दिसून नाही येत मला असं समोरून, पण सुजल्यागत वाटतंय. हा भाग माझा असं सुजल्यागत वाटायलंय, एवढं तोंडातलं आलंय. त्या दिवशी आजारी पडलो होतो ना मी, डोकं वगैरे खूप दुखायचं माझं. ताप आला वाटतं मला आतल्या आत, पण ते त्यामुळे ते जर आली. हाड हाड आणि थिर थिर, हाड हाड आणि थिर थिर करते उगं. आज पण छातीत दुखायलंय माझ्या, काल पिंड उचलून आणलंय पासून. कसं बोलते, कसं बोलायले ऐकू येतंय का?
आज धस.
बोलणं तिचं.